तर बेटवरती ना छोटे मासे पकडायचा प्लॅन आहे ॲक्च्युली, पण काय विषय माहिती आहे, बेटसाठी बांगडा आणलाय. पहिला मासा लागला बघा इथे, घवा लागला घवा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सव्वा सात झाले सकाळचे आणि आपण चार पाच दिवस ना खाडीवरती गेलेलो फिशिंगसाठी, तर आज सकाळी उठून समुद्रावरती फिशिंगसाठी आलोय. तर बेटवरती ना छोटे मासे पकडायचा प्लॅन आहे ॲक्च्युली, पण काय विषय माहिती आहे, बेटसाठी बांगडा आणलाय. कोळंबी मिळालीच नाही काल, कोळंबी आणायला स्पेशल राजापूरला गेलेलो मी, पण कोळंबीच मिळाली नाही. तर जाऊ दे, बांगडा भेटला, बांगड्यावरती बघूया काय लागतंय का. आणि पहिली गोष्ट आता गेल्या गेल्या आधी लूर बघूया, अर्धा पाऊण तास लूरने फिशिंग करून बघूया काय लागतंय का. तर इथे जस्ट मागे माझ्या समुद्र आहे, ह्या साईडला सूर्य वरती आलाय हा बघा, पण अजून स्ट्रॉंग नाही, लाल लाल आहे, खतरनाक वाटतंय बघा. तर गवत सुकलंय आता आणि थंडी पण बऱ्यापैकी होती. चला बोलत बोलत खाली जाऊया. दव आहे बऱ्यापैकी आणि थंडी पण बऱ्यापैकी होती. आता थंडी कमी होईल कारण धुकं असतं साधारण साधारण सकाळी सकाळी. समुद्र बघूया किती शांत आहे का, की पिसाळलेलो आहे तो आधी. तर इकडे शांत असतो समुद्र थोडा. रिपोर्ट काय आहे का माहीत नाही इकडे. इकडे काही जास्त मासे लागण्याचा चान्स नसतो, छोटे मासे वगैरे बेटने लागले तर रॉडवर तरी पण प्रे रॉडवर तरी पण प्रयत्न करू. बऱ्याच दिवसानंतर इकडे आलोय ह्या स्पॉटला. इकडे आपण पाऊस संपल्याच्या नंतर ढोमा शेंगटी वगैरे पकडलेली बेटवरती चिंगूळ लावून, खूप मजा आली होती. तर आज तसाच थोडासा प्लॅन असणार आहे, पण तिकडे जाऊया नंतर. पण आधी इकडे रॉडवर फिशिंग करून बघूया लूर लावून. खूप दिवसानंतर काय हुक झालं तर झालं, छोटा मासे टार्गेट करताना मोठा मासा झाला तर झाला चुकून टार्गेट. समोर दिसतोय तुम्हाला विजयदुर्ग किल्ला आपला, बघा विजयदुर्ग किल्ला. हे विजयदुर्ग आहे, हे विजयदुर्गची जेट्टी आहे इथेही बघा. हा विजयदुर्ग किल्ला एकदम क्लीन दिसला असता, वातावरणात थोडंसं धुकं आहे नाहीतर अजून क्लिअर दिसला असता. तर विजयदुर्गच्या समोरच फिशिंग करणार आहोत आता. गवत वगैरे सगळं जाळलं इकडचं, क्लीन झालंय. वाट वगैरे मी बोललो गवत असेल वाटेत मरणाचा, पण नाही आहे. गेल्या वर्षी आपण इकडे एकदा सकाळी चालू होतो ना, कविताला मस्त एक तांबोशी लागली होती नादखुळा. कुठल्या तरी चांगल्या दगडावरती जाऊया आणि तिकडे फिशिंग करूया. तर इकडे आलोय आपण, तर मस्तपैकी रॉडने लूर मारूया आणि आधी ना बेट मारून ठेवूया, कोणी ओढलं तर ओढलं, असंच घरी अटकण्याचा चान्स बराच असतो. तर बेटसाठी ह्याच्यामध्ये बांगडे आणलेत, हे बघा बर्फ पण टाकलाय मस्तपैकी. एक बांगड्या एका बांगड्याला वरती काढतो, छोटा बांगडा आहे, यांना झाकून ठेवूया. तर काय विषय होतो, थोडा वेळ गरवलात ना तुम्ही आता की बांगडे नरम पडतात, नाही एकदम सॉफ्ट पडतात, खराब होतात. त्याच्यामुळे बर्फ टाकून आणलाय. मोठा पीस लावूया. तर बेट मारून ठेवतो इकडे, कोणी उचललं तर उचललं. मस्त गेले एकदम. हा, फक्त रॉडकडे लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर मासा एखादा लागला साधारण तर घेऊन जाईल. पिंकवाला रबर लावलाय. लागला लागला लागला, बेटला काहीतरी लागलंय, बघूया काय आहे. ब्ल्यू लाईन ग्रुपर लागलाय, ब्ल्यू लाईन ग्रुपर, पण मोठा पीस आहे हा. हा बघा, मोठा पीस आहे मस्तपैकी. जर एवढे ब्ल्यू लाईन ग्रुपर असतात, मोठे होतात एवढे. आणि गरी पूर्ण तोंडात गिळली आहे, फ्लायरने काढायला लागेल. परत बेट लावूया. चला बेटने तरी मासे पकडूया आपण. लूर मारूया, लूर. ह्या सीझनला ब्ल्यू लाईन गोबरे खूप लागतात आपल्या पट्ट्याला. बाकी कुठला मासा असो ना असो, पण ब्ल्यू लाईन गोबरे प्रत्येक स्पॉटला असतातच असतात. पण आता जर लागला ना, साईज बघितलात केवढी आहे मोठी. हा बघा दुसरा मासा काढला बघा, हा हा लूरला लागलाय. सिंकिंग मिनो आहे, त्याच्यावरती छोटी ट्रिव्हॅली लागली आहे मस्तपैकी.
चला मित्रांनो, नऊ वाजले. इकडे दोन मासे पकडले आपण. एक बेटवरती पकडला ब्लू लाईन कोबरा, साधारण चांगल्या साईजचा, आणि एक ट्रिवेली लागली छोटी लूरला. आणि एकट्याने ना हे सगळं सामान ना खडकातून घेऊन जायचं म्हटल्यावरती जाम डेंजर विषय होतो बघा. इकडे ना लावे दाखवतो तुम्हाला, या बटेर दाखवतो या. तीन चार होते, कल्टी मारली मला वाटतं. ते कुठे पटकन चालत जातात ना हे समजणार पण नाही तुम्हाला, किंवा दडतात लपतात आणि जवळ गेलात ना की भुरकन उडणार. हे बघा किती होते बघितलात, हे बघा <laughs> लपलेले ते. तर सर्वांनी कल्टी मारली, खूप होते, मला वाटलं दोन तीनच असतील, दोन तीनच दिसलेले. तर हे आता पळाले ना इकडे तिकडे, आता थोड्या वेळाने आवाज करायला सुरुवात करणार आणि मग परत एकत्र होणार. तासभर कास्टिंग केली, दहा वाजायला आलेत, पण काय स्ट्राईक नाही भेटला इकडे अजिबात. मगाशी तिकडे खाली होतो ना, तिकडे जर bait fishing करतो ना प्रॉपर तर ब्लू लाईन गोबरे बिबरे काय नाही काय लागलं असतं, पण आता तिकडे जायला कंटाळा आला मला. हा दमायला झालं उन्हातून. आता काय करूया माहिती आहे, ब्रिज खाली जाऊया, टाइमपास करूया थोडा वेळ तासभर आणि घरी जाऊया मग. बरेच दिवस असे येतात फिशिंगमधले, तरी पण दोन मासे पकडलेत आज. ही इकडे ना सगळी बोराची झाडं आहेत, पण बोरं ना पिकून गेली आता, जास्त नाहीत, मध्ये मध्ये कुठेतरी आहेत, खाली पडलीत. इथे दिसलं बघा, हे बघा, हे बघा कसलं टवटवीत आहे. ह्याच्यावरती खूप आहेत बघा, पण कच्चे आहेत, पिकायला नाही लागली अजून वाटतं. हा बघा, हे बघा मस्त आहेत टवटवीत.
पण हे ना ताजी खायला बरोबर नाही लागत, घरी जाऊन ना डब्यामध्ये ठेवायची मीठ लावून, मीठ टाकून एक नंबर लागतात मग. चला आपण ब्रिज खाली जाऊन टाइमपास करूया, बघूया बांगड्याला काय लागतंय का. जिवंत चिंगूळ पाहिजे ॲक्च्युली आता. खाडीच्या तोंडात वगैरे गरवलात ना जिवंत चिंगळाने की कोकर वगैरे लागते, कोकर पाटई वगैरे लागतात. आपण बांगड्याने करून बघूया चला. तर बेट नंतर लावूया, जरा जिक प्लेट मारून बघतो. छोटा कोकर पकडला तर पकडला. पाणी आटलंय पूर्ण, लो टाईट झाले. ओ शेट शेट शेट, स्ट्राईक होती. लागलं लागलं काहीतरी लागलं. शेट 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 शेट, सुटला सुटला सुटला, काहीतरी लागलेलं मित्रांनो, छोटा मासा लागलेला. होती स्ट्राईक परत एरियात, त्याच एरियात कास करतो. तर सहजच जिक प्लेट मारून बघितली तर तिकडे ना कोणतरी फिशिंग करते हे बघा, आणि त्यांनी आत्ताच एक मासा काढलाय. मला वाटतं ते हे बघा, तर मला वाटतं जिवंत चिंगळं वापरत असणार बेटला. ते बघ गरवत होते ते पण. पहिला मासा लागला बघा इथे, घवा लागला घवा. वेटच गेलं मगाशी, अडकली ती घरी, तर वेट नाही लावलंय, असाच मारलेला. हा बघा घवा लागला छोटासा. ए थांबाई, हा बघा पॅटर्न बघा कसला मस्त आहे. आणि हा वाळूत जातो ना, पटकन वाळूत जातो. हा काय सोडूया त्याला, जा पळाला तो. तर वेट नाही लावलंय, अशीच गरी मारलेली, तर त्याला लागला तो. तर पाणी शांत आहे ना, तर वेटची गरज नाही तशी पण इकडे.
हो बघ, अरे शट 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 शट, तांबोशी टाकलं आणि तांबोशी लागली. शट यार, बेट इथे टाकलेलं बघितलं, दिसलं नसेल. छोटी तांबोशी होती एक मस्तपैकी, टाकल्या टाकल्या वर येऊन लगेच बेट उचललेलं. मित्रांनो पावणे बारा झालेत आणि आपला गेम आता थांबवलोय. <laughs> काही स्ट्राईक नाही, छोटे छोटे मासे बोचतायत, पण बस झालं आता. पावणे बारा झाले, घरी जायला जवळजवळ इथून एक तास लागेल आपल्याला. तर समुद्रात किंवा खाडीत मासे पकडण्याना ही इझी गोष्ट नाही, कधीतरी मासा लागतो. कसं माहिती आहे, एखाद्या तळ्यात मासे असणे वेगळी गोष्ट आहे आणि समुद्रात कुठल्या जागेला केव्हा मासा असेल हे सांगता येत नाही. प्रॉपर टायमिंग मॅच झाला किंवा पाणी प्रॉपर मॅच झालं, टाईट मॅच झाली तर मासे लागतात कधी कधी पटापट, कधी कधी काहीच लागत नाही, असा विषय होतो. रिकाम्या हाताने जावं लागतं, तरी पण दोन मासे पकडलेत, मजा आली सकाळपासून बाहेर. तर चला सामान घ्या, कल्टी मारा, पाणी प्यायचं राहिले, पाणी प्यायला पाहिजे. आणि बांगडे हे बघा, एक दोन तीन चार पाच बांगडे शिल्लक आहेत, पण कसं माहिती आहे बर्फ टाकून आपण आणला ना, सो बांगडे एकदम चांगले राहिले, नाहीतर मग बांगड्यांना फेकून द्यायला पाहिजे होते आता. तर नेक्स्ट टाईमला वापरायला होती किंवा घरी खायला पण होती. तर मित्रांनो इकडे घरी आलो, एक ब्लुलन गोबरा पकडला आपण, आणि हा बघा हा एक कोकर लागला आणि चार बांगडे आहेत बेटचे, तर मस्तपैकी फ्राय करूया. कसं आहे माहिती आहे काय, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली असो विषय आज खरा तर. तर बांगडेना गरवायला नेलो होतो, एकदम फ्रेश आहेत, बर्फ होता आतमध्ये, त्याच्यामुळे खराब नाही झालेत. तर मस्तपैकी आता काय करूया माहिती आहे, चार बांगडे फ्राय करूया, एक कोकर फ्राय करूया आणि बाकीचं जेवण तर झालंच आहे, जेवणाचं टायमिंग पण झालं आहे. हे बघा इकडे डाळ टाकले, अख्खा मसूर. तर कसं आहे माहिती आहे, कविता लवकर जाते, त्याच्यामुळे कविता कुकर लावून गेली. तर मी घरी असलो ना की जेवण बनवतो दुपारचं मी, तर कुकर लावून गेले. तर आता डाळ तर टाकले, मस्तपैकी मासा फ्राय करूया आणि जेवूया. कोकराचे तीन पीस केलेत, मसाला लावला एकदम मस्तपैकी. चार बांगडे तर मस्तपैकी फ्राय करूया लगेचच. इकडे रवा घेतलाय. तर आता ना मस्तपैकी जेवतो. तर जाम ऊन असतं बाहेर, आत्ता उन्हाळा चालू झाला म्हणायला हरकत नाही, थंडी गायब झाली. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.